जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीमध्ये आमचा स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाने स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचं पॅनल सुरू केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये अनेक संघटना, मग माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षक परिषद असेल, मागासवर्गीय शिक्षक संघटना असेल, मुख्याध्यापक संघ असेल, शिक्षकेतर संघ असेल, शिक्षक भारती असेल, या सगळ्या संघटना एकत्र येऊन संघटनाचे प्रतिनिधी आम्ही हे मंडळ स्थापन केलं आणि या मंडळातून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. गेल्या 20 वर्षापासून आम्ही संघटनेमध्ये जे काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं, आमचे अनेक घटक संघटना या आमच्याबरोबर आहेत आणि म्हणून सभासदांचा आमच्यावर विश्वास आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या निवडणुकीला सामोरं जात असताना जो गेल्या 20 वर्षापासूनचा भ्रष्ट कारभार आणि भ्रष्टाचार झालेला आहे सोसायटीमध्ये फक्त एक भीतीचा माहोल तयार केला जातो की विरोधी मंडळ आल्यानंतर व्याजदर वाढवला जाईल, विरोधी मंडळ आल्यानंतर भ्रष्टाचार होईल. वास्तविक गेल्या 4-5, 5-10 वर्षामध्ये नोकर भरतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. वेगवेगळ्या शाखांना ज्या जागा घेतल्या किंवा इमारती घेतल्या किंवा इमारती बांधल्या याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आमची जी ऑडिट फी असते, महाराष्ट्रात कोणत्याही पगारदार संस्थेची ऑडिट फी 95 लाख रुपये इतकी वर्षाला आपण ऑडिट फी दिली, 95 लाख रुपये. आणि याचा परिणाम काय दिसला तर आम्हाला 95 लाख रुपये दंड झाला. कशाचा? तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आम्हाला यावर्षी 95 लाख रुपये दंड भरला. तेव्हा आमच्या ज्या बंद केलेल्या शाखा होत्या, राहता आणि अकोले शाखा, या बंद केल्या होत्या, दंड भरला नाही म्हणून. आणि म्हणून 95 लाख रुपये म्हणजे जर डिव्हिडंट आम्हाला त्याच्यामुळे 1.5% जास्त डिव्हिडंड मिळाला असता. गेल्या अनेक वर्षामध्ये समोरची पार्टी म्हणजे सत्ताधारी मंडळ सांगते की आम्ही व्याजाचा दर कमी केला, व्याजाचा दर कमी केला हे बरोबर आहे, पण जो वर्षाला डिव्हिडंड मिळतो तो डिव्हिडंड 2003मध्ये 18% मिळाला होता, तो डिव्हिडंड कमी कमी होऊन आता 9-10% इतकाच डिव्हिडंड मिळतो. म्हणजे नुसता व्याजाचा दर कमी केला पण डिव्हिडंडसुद्धा नफासुद्धा कमीच झाला ना.
आपली संस्था 7% व्याजदराने कर्ज देते, परंतु नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटी जी आहे ती सुद्धा 7% दराने कर्ज देते. असं काही नाही, अनेक सोसायटी आहेत की कमी व्याजदराने कर्ज देते. आमची यापुढची जी योजना राहील ती म्हणजे आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर जो ठेवीवरचा व्याजाचा दर आहे, कारण ठेवीवरचा व्याजाचा दर फक्त 4% आहे, हा ठेवीवरचा व्याजाचा दर आमचं मंडळ आल्यानंतर निश्चितपणे किमान 4.5% तरी आम्ही पहिल्या वर्षामध्ये करणार आहोत. त्यानंतर व्याजाची जी मर्यादा आहे ही व्याजाची मर्यादा टप्प्याटप्प्याने 35 लाखापर्यंत आपण कर्ज देऊ. खरं म्हणजे अनेक नवीन सुविधा, अनेक नवीन संकल्पना राबवण्याची खरी वेळ आलेली आहे. आपण पाहतो शेजारी वगैरे आपण जर पाहिलं तर एक 4-5 घर जर सोडले तर एक मुलगा तरी बाहेर परदेशामध्ये उच्च शिक्षणाला गेलेला दिसतो किंवा मुंबई किंवा IIT सारख्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणाला गेलेला असतात. यांना भरपूर पैसा लागतो. शैक्षणिक कर्ज बँकांनी जर पाहिलं तर 11%, 12%, 13% शैक्षणिक कर्ज घेतात. आपण फक्त 3च लाख रुपये शैक्षणिक कर्ज देतो. वास्तविक पाहता शैक्षणिक कर्जाची किमान 10 लाख रुपये, 7-8 लाख रुपये तरी शैक्षणिक कर्जाची गरज 7 लाख रुपये वर्षाला असते. आणि म्हणून आमचं पॅनल निवडून आल्यानंतर शैक्षणिक कर्ज म्हणून 7 ते 8 लाख रुपये शैक्षणिक कर्ज एका वेगळ्या पद्धतीने, खरं म्हणजे एका छोट्या डबक्यातून आपण बाहेर येणं गरजेचं आहे. 7% व्याजदर, 7% कर्जाचं व्याजदर, 7% कर्जाचं व्याज, इतर कोणत्याच सुविधा नाही. मयत कल्याण निधी जी आहे, हा मयत कल्याण निधी एखादा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर 4 वर्षे त्याला मयत कल्याण निधी मिळत नाही. त्याच्या शेअर्स आणि ठेवी त्या वारसांना मिळण्याची गरज असते त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर. परंतु 2023ला ज्याचं निधन झालेलं आहे, जानेवारी 2023ला, त्याला अद्याप त्याच्या शेअर्स आणि त्याच्या ठेवी मिळाल्या नाही, त्याचं कर्जाचं निवारण झालेलं नाही. तुम्ही एकीकडे म्हणता की आमचं नेतृत्व फार दूरदर्शी होतं, तर मग ही मयत कल्याण निधी योजना आहे ही आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आलेली नाही. कृतज्ञ निधी योजना जी आहे, सभासदांना 23,000 कृतज्ञ निधी द्यायला देणं गरजेचं होतं यावर्षी, पण 17,000 कृतज्ञ निधी दिला गेला. 6,000 कृतज्ञ निधी काय म्हटले की नंतर आम्ही देऊ. म्हणजेच तुमचा जो कारभार आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही केलेला नाही. दुसरं, घटनाबाह्य पद्धतीने आपण ही सोसायटी चालवत आहात. गेल्या 5 वर्षामध्ये 3 संचालक कार्यकाळ संपण्यापूर्वीच रिटायर झाले. रिटायर झाले की त्या संचालकाने राजीनामा देणं गरजेचं असतं. त्याचं सभासदत्व सोसायटीचं आपोआप संपतं आपल्या घटनेनुसार, आपल्या बायलॉजनुसार. परंतु राक्षे नावाचे जे संचालक होते ते आता जानेवारीपर्यंत संचालक म्हणून राहिले. 2 वर्ष रिटायरनंतर संचालक म्हणून राहिले. काकासाहेब घुले नावाचे संचालक होते, 9 महिने झाले त्यांना रिटायर होऊन, ते अद्यापपर्यंत सोसायटीचे संचालक म्हणून राहिले. जे तुम्ही तज्ज्ञ संचालक म्हणून आहेत कचरे सर, यांचंसुद्धा सभासदत्व अद्यापपर्यंत आमच्या माहितीनुसार जानेवारीपर्यंत त्यांचं सभासदत्व रद्द झालेलं नाही. त्यांच्या कटिंग किंवा त्यांचे म्हणजेच तुम्ही संचालक सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी घरी बसायला पाहिजे. या ठिकाणी आता आम्हीसुद्धा रिटायर झालेलो आहेत, पण या ठिकाणी नेतृत्व करताना आम्ही ठाम ग्वाही दिलेली आहे की आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही त्या सोसायटीमध्ये जे सेवानिवृत्त आहेत मागच्या दाराने पुढच्या दाराने तज्ज्ञ म्हणून किंवा स्वीकृत संचालक म्हणून आम्ही तिथे येणार नाही. या संचालक मंडळाच्या कारभारामध्ये आम्ही लुडबुड करणार नाही. आम्ही अंकुश ठेवणार पण लुडबुड करणार नाही. अंकुश या अर्थाने ठेवणार की व्याजाचा दर सभासदांना किती द्यायला पाहिजे, ठेवीवरचा व्याजाचा दर किती द्यायला पाहिजे, नवीन काय योजना आणायच्यात का, याच्या संदर्भात आम्ही आमच्या संचालक मंडळाला मार्गदर्शन नक्की करू. आम्ही या संचालक मंडळामध्ये लुडबुड करणार नाही, फक्त त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. अनेक योजना.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.